BNSSच्या नवीन कायद्याप्रमाणे अशा प्रकारचं दोषारोपपत्र म्हणजेच की चार्जशीट तयार झाल्यानंतर IO स्वतः ते दोषारोपपत्र कोर्टात दाखल करू शकतात. तसेच इलेक्ट्रॉनिक मीन्सद्वारे देखील ते दाखल करू शकतात. म्हणजे की आता फिजिकली देखील दोषारोपपत्र दाखल करावे अशी काही नाही, इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे देखील ते कोर्टाकडे दोषारोपपत्र दाखल करू शकतात. म्हणजेच की एखाद्या वेबसाईटवरती, एखाद्या मेलवरती, एखाद्या पेन ड्राईव्हवरती, एखाद्या CDद्वारे देखील दोषारोपपत्र ते दाखल करू शकतात आणि अशा प्रकारचे दाखल केलेले दोषारोपपत्र हे यापुढे वैध असणार आहे, म्हणजेच की बेकायदेशीर नसणार आहे. मित्रांनो, त्यासोबत दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर आता पोलिसांना हे सुद्धा बंधनकारक करण्यात आलेले आहे की गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसाच्या आत इन्फॉर्मंट, जो कोणी विक्टीम आहे, जो कोणी पीडित आहे, त्या पीडित व्यक्तीला, त्या तक्रार देणाऱ्या व्यक्तीला गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसांच्या आत तपासात झालेली प्रगती व तपासात आपण काय केलेले आहे याची माहिती कळवणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, दाखल झालेल्या दोषारोपपत्राची प्रत, त्यासोबत आरोपीच्या जी दोषारोपपत्राच्या प्रती आहेत त्या प्रती यापुढे इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे देखील दिल्या जाऊ शकतात व दिली जाईल व तशा प्रकारची दिलेली दोषारोपपत्राची प्रत ही वैध आहे व ती वैध गृहीत धरली जाईल व ती वैधरित्या आरोपीला मिळाली असे सुद्धा गृहीत धरले जाईल.